राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या कोअर कमिटीने नवी मुंबई महानगरपालिका निवडणुकीसाठी इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे आणि जिल्हाध्यक्ष डॉक्टर मंगेश आमले यांच्या प्रमुख उपस्थितीत वाशी येथील तारांकित अशा तुंगा हॉटेलमध्ये पूर्ण केल्या. याप्रसंगी 28 पॅनलसाठी एकूण 65 जणांनी निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त केली आहे. तर सर्वाधिक अर्ज सीबीडी, नेरूळ, कोपरखैरणे, घणसोली आणि ऐरोली भागातून आले आहेत. तसेच इच्छुक उमेदवारांमध्ये बहुतांश सुशिक्षित आणि तरुण चेहरे आहेत.
साधारणतः 111 वार्डामधल्या निवडणुका आहेत. आज अध्यक्ष आणि कोर कमिटीच्या माध्यमातून आज आम्ही मुलाखती घेतलेल्या आहेत. माझ्या माहितीप्रमाणे 62 इच्छुक उमेदवारांनी आमच्याकडे मागणी केलेली आहे, इच्छा व्यक्त केलेली आहे. त्यामध्ये साधारणतः सीबीडी, नेरूळ, कोपरखैरणे, ऐरोली, घनसोली या प्रभागामध्ये सर्वात जास्त मागणी आहे. आणि जर बघितलं आपण तर उच्च शिक्षित चांगल्या प्रकारच्या असलेल्या त्या काही डॉक्टर आहेत, त्यानंतर काही वकील आहेत, काही ग्रॅज्युएट झालेले उच्च शिक्षित आहेत आणि सामान्य कार्यकर्ते सुद्धा आहेत, ज्यांनी इच्छा व्यक्त केलेली आहे. आणि मला वाटतं की चांगल्या प्रकारची लढत महाविकास आघाडीच्या आम्ही आज चर्चा करून घेऊ आणि आज उद्या चर्चा ही पूर्ण करून काय करायचं याचा निर्णय घेऊन आपण तशा प्रकारचा निर्णय घेऊ. येणाऱ्या काळामध्ये ताकदीने आम्ही ह्या निवडणुका करणार. नाही, आता सध्याच्या परिस्थितीत माझ्याकडं 65 जागा मागणी केलेली आहे, म्हणजे आम्हाला पण लोकांनी चांगले आणि चांगले कार्यकर्ते इच्छुकमध्ये आहेत आणि 100% निवडून येणार अशा प्रकारचा त्यांना विश्वास आहे. आता समोर जी लोक आहेत त्यांच्याबरोबर महाविकास आघाडी आपण एकत्रित करून लढलं पाहिजे अशा प्रकारची आमची मानसिकता आहे. मोठा भाऊ छोटा भाऊपेक्षा आमची मानसिकता अशी आहे की एकत्रितपणे जाऊन समोरचा भाऊ हा सावत्र भाऊ त्याला पराभूत करण्याच्या बाबतीमधली भूमिका आम्ही निश्चितपणाने करणार आहोत. काही काही ठिकाणी पूर्ण 4चं पॅनल सुद्धा होऊ शकतं असे आमच्याकडं काही वार्ड आहेत आणि तिथे 100% रिझल्ट चांगला देऊ. 111 उमेदवार उभं करण्याच्या बाबतीमधला विषय करण्यापेक्षा जेवढ्या निवडणुका जागा लढवायच्या तेवढ्या जिंकायचा अशी आमची रणनीती आहे. आणि म्हणून मला वाटतं की आमच्या ह्या सगळ्या चर्चेतून काँग्रेस आहे, शिवसेना आहे, मनसे आहे, या सगळ्यांना आणि अजून बाकीचे पक्ष आहेत, या सगळ्यांना बरोबर घेऊन आम्ही तशा प्रकारची संपूर्ण 111च्या 111 लोकांना उभं करण्याचा निश्चितपणाने आम्हाला यश आहे. मी नवी मुंबईमध्ये सर्वसाधारण सगळ्यांना बरोबर घेऊन जाण्यासाठी प्रयत्न करणार आहे आणि आमच्या मताचं विभाजन होऊ नये अशा प्रकारची आम्ही प्रयत्न करू. तरी सुद्धा अशी कुठेही विभाजन होणार नाही याची काळजी मी घेण्याचा प्रयत्न 100% करू. आता कोण किती जागा कशा मागतात याच्यावर अवलंबून आहे, कारण बऱ्याच लोकांचे सगळे पक्ष संपवत आणलेले आहेत अशी चर्चा आहे. आता आम्ही तेवढ्या पद्धतीने प्रत्येकाने अपेक्षा व्यक्त करून एकमेकांना सहकार्य केलं तर चांगल्या प्रकारच्या निवडणूक होऊ शकते.
साधारणतः 2 महिन्यापूर्वी मी जिल्हाध्यक्ष म्हणून सूत्र हातात घेतली आणि मी माझ्या पक्षाच्या कार्यकर्त्यांना, स्थानिक नेत्यांना आणि पदाधिकाऱ्यांना सांगितलं की आपल्याला पुन्हा एकदा नवी मुंबई राष्ट्रवादीमय करायची आहे. 60 दिवसांमध्ये 25 कार्यक्रम घेणारा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा एकमेव पक्ष नवी मुंबईमध्ये आहे. प्रत्येक दिवशी कार्यक्रम, प्रत्येक दुसऱ्या दिवशी कार्यक्रम, अशा पद्धतीत कार्यक्रम करून त्याचबरोबर जे कार्यकर्ते होते त्यांना स्थानिक नेतृत्व देऊन त्यांच्यामार्फत विविध कार्यक्रम राबवून पुन्हा एकदा राष्ट्रवादीमय नवी मुंबई केलेली आहे. आमच्याकडे साधारणतः 103 अर्ज प्राप्त झालेले आहेत, परंतु आदरणीय प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे साहेबांनी आम्हाला जो संदेश दिला होता तो संदेश हा होता की अनुभवी, नवीन आणि तरुण कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांची सांगड घालायची आणि त्यामार्फत आपल्याला छाननी करायची. मग अनुभवी घेतलेत, तरुण घेतलेत आणि त्याचसोबत आम्ही काही नवीन कार्यकर्ते सुद्धा सोबत घेतलेत आणि जवळपास 62 लोकांच्या मुलाखती आज इथे पार पाडलेल्या आहेत. तुम्ही मगाशी जसा एक प्रश्न विचारला होता की मोठा भाऊ की छोटा भाऊ, त्या प्रश्नाला मीच उत्तर देतो की आम्हाला जुळ्या भावाची भूमिका पार पाडायची आहे. आमच्याकडे जर आज 62 लोकांच्या मुलाखती झाल्यात तर साधारणतः 111 ज्या जागा आहेत त्याच्या निम्म्या जागा आम्ही मागू शकतो. आदरणीय शिंदे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे साधारणतः एक 9 प्रभाग आमच्याकडे असे आहेत की तिथे पूर्ण प्रभाग आमचा बसतोय, परंतु साहेबांनी आदेश केल्याप्रमाणे आणि मार्गदर्शन केल्याप्रमाणे आम्हाला महाविकास आघाडीतून पुढे जाण्याचा आमचा विचार आहे. त्या संदर्भात माझं येथील स्थानिक जे इतर पक्षांचे जिल्हाध्यक्ष आहेत, जिल्हा प्रमुख आहेत, त्यांच्याशी बोलणं झालेलं आहे. तत्वतः आम्ही महाविकास आघाडीमधून पुढे जाण्याचा प्रयत्न करतोय. त्याचसोबत वंचित असेल, आप असेल, मनसे असेल, अशा विविध मित्रपक्षांशी सुद्धा आमची बोलणी चालू आहे. आज जर आपण सकाळपासून पाहिलं असेल तर इतर वेगवेगळ्या पक्षांमधली, अगदी भाजप असेल, राष्ट्रवादी अजित पवार असतील, या पक्षातल्या मंडळींची सुद्धा आज आम्ही मुलाखती घेतलेल्या आहेत. म्हणजे जे इच्छुक नाही आहेत त्यांनी फॉर्म भरून आमचं सदस्यत्व देखील स्वीकारलेलं आहे. निश्चितपणे आता साहेबांकडे आणि माझ्याकडे, म्हणजे शिंदे साहेबांकडे आणि माझ्याकडे भाजप असेल किंवा शिवसेना शिंदे गट असेल, यामधून जवळपास 30 लोकांची मागणी आहे. परंतु आम्ही तिकडे फिल्टर लावला आहे. जिथे आमचा कार्यकर्ता स्ट्रॉंग आहे, तिथे त्याने काम केलेलं आहे, त्याला आम्ही पहिलं प्राधान्य देणार आहे. त्याच्यामुळे अशा काही लोकांचं इलिमिनेशन देखील आम्ही केलेलं आहे. निष्ठावंतांना प्रथम प्राधान्य द्यायचं आहे असं शिंदे साहेबांनी मला आदेशित केलेलं आहे, त्याप्रमाणे मी पुढे जाणार आहे.
तर सर्व फॉर्म आणि कागदपत्रांची तपासणी केल्यानंतर अंतिम निर्णय घेतला जाईल. तसेच काँग्रेस, शिवसेना उबाठा, मनसे आणि इतर मित्रपक्षांसोबत मिळून जास्तीत जास्त जागा जिंकण्याची रणनीती राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून आखली जात असल्याचे समजते. व्हिडिओ जर्नालिस्ट अथर्व सोबत सुदीप घोलप यांचा रिपोर्ट, PALIKA PRASHASAN, Navi Mumbai.